पोस्टातील लाभार्थ्यांच्या नावात व बँक खात्यात स्पेलिंग मिस्टेक, हयातीचा दाखला घेतला जात नाही. शिवाय पोस्टाच्या मोबाईल ॲपद्वारे लाभार्थ्यांचे नातेवाईक अथवा एजंटच अनुदान लाटत असल्याने खरा लाभार्थी लाभापासून वंचित राहतो. या सर्व कारणास्तव आम्ही संजय गांधी योजना लाभार्थ्यांचे खाते सुरक्षेच्या दृष्टीने कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत अर्थात केडीसीसी येथे काढण्याचा निर्णय घेतला, पण त्याचा काही लोकांकडून विपर्यास केला जात असल्याची माहिती संजय गांधी समिती इचलकरंजीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, जवळपास 8000 संजय गांधी योजना लाभार्थ्यांची पोस्टात खाती उघडण्यात आली आहेत. त्यापैकी 756 लोकांची खाती काढताना नाव व खाते क्रमांकात स्पेलिंग व नंबरमध्ये चुका झाल्याने त्या चुकीचा भुर्दंड लाभार्थ्यांना सोसावा लागला. केडीसीसीमधील 16,000 लाभार्थ्यांना नोव्हेंबर 2023 पर्यंतची रक्कम मिळाली आहे, पण चुकांमुळे पोस्टातील लाभार्थ्यांना रक्कम दिली गेलेली नाही. एक महिन्यापूर्वी पोस्टातील 8000 लाभार्थ्यांचा डाटा पोस्टाद्वारे जिल्हा पोस्ट अधिकाऱ्यांना दिला होता. तो डाटा चेक करून त्यांनी परत संजय गांधी समितीकडे पाठवणे आवश्यक होते, परंतु तो न पाठवल्यामुळे मी स्वतः तसेच अप्पर तहसीलदार मनोज ऐतवडे यांनी जिल्हा पोस्ट अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. त्यानंतर संबंधित 756 लाभार्थ्यांचे स्पेलिंग मिस्टेक व नंबर दुरुस्त करून त्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात आली आहे. केडीसीसी बँकेत हयातीचा दाखला घेतला जातो, तर पोस्टात तो घेतला जात नसल्याने अनुदानाची रक्कम मृत्यू झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यावर जमाच होत राहतात. लाभार्थ्यांच्या पश्चात मोबाईलच्या OTPद्वारे ते पैसे लाभार्थ्यांचे नातेवाईक किंवा एजंटकडून काढून घेतले जातात. पोस्टात लाभार्थ्यांना पासबुक दिले जात नसल्याने अशिक्षित वयस्कर लाभार्थ्यांना त्यांच्याच खात्यात किती पैसे जमा झाले व OTPद्वारे कोणी काढले हे समजत नाही. पोस्टात खाते उघडताना संजय गांधी योजना कार्यालयातील मंजुरी पत्र घेतले जात नसल्यामुळे नेमके लाभार्थी समजून येत नाहीत. पोस्टातील रक्कम मोबाईल ॲपवरून उचलता येते. लाभार्थी अशिक्षित व मोबाईल वापरत नसल्यामुळे नातेवाईक अथवा एजंटचा मोबाईल नंबर दिला जातो, त्यामुळे नातेवाईक परस्पर रक्कम उचलतात. त्यामुळे लाभार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही केडीसीसी बँकेत खाते उघडण्याचा कठोर मनाने निर्णय घेतला आहे. केडीसीसीतील लाभार्थ्यांचे डिसेंबर 2023 पर्यंतचे अनुदान खात्यावर जमा असून पोस्टातील अनुदान 4 दिवसात जमा होणार असल्याचेही सांगितले. इचलकरंजी संजय गांधी योजना कार्यालयात एक लिपिक व एक अव्वल कारकून पद रिक्त असल्याने कामकाज करताना अडचणी येत असल्याचेही ॲडव्होकेट डाळ्या यांनी सांगितले. यावेळी समिती सदस्य महेश ठोके, तमन्ना कोटगी, जयप्रकाश भगत, भाऊसाहेब आवळे, प्रमोद बचाडे, प्रमोद माळगे, उमाकांत दाभोळे उपस्थित होते.
मध्ये मागच्या कमिटीने काम केलं होतं. अतिशय चांगल्या उदात्त हेतून त्यांनी फास्टमध्ये खाती उघडली वेदभवनमध्ये. त्यावेळी काय झालं, अनेकांच्याकडं मोबाईल नंबर हा अँड्रॉइड नव्हता. मग काय झालं, त्यांना त्या OTP मागतात, नंबर मागतात, मोबाईल नंबर. त्यावेळी अनेक एजंटनी, अनेकांनी, नातेवाईकांनी ते आपला नंबर दिला.
आपला नंबर, त्याचा मुलगा असू दे किंवा त्यांचा भाऊ असू दे, लाभार्थीचा नवरा असू दे किंवा एजंट असू दे, त्यांनी आपला नंबर दिला. आता पोस्टात कसं आहे, पोस्टात OTP द्वारे सुद्धा पेमेंट काढता येते. 4 तऱ्हेने पेमेंट काढता येते. OTP द्वारे काढता येते, थंब मारून काढता येते, ट्रान्सफर करून काढता येते पोस्टात. आणि पोस्टमन जो घरपोच देतोय ते त्या पद्धतीने पण देता येते. परंतु मी भरपूर अभ्यास केला. मी केडीसी बँकेत जी गर्दी होती ती कमी करण्यासाठी तिथं लोकांना जाऊन आम्ही आमच्या कमिटीने सगळ्यांना प्रबोधन केलं, सगळ्या कमिटीनी, की तुम्ही ते ATM card घ्या. आमच्या प्रतिसाद देऊन फक्त या 16,000 मधील आपली खाती टोटल 28,498 आहे टोटल खाती लाभार्थी आता, आणि त्यामध्ये 8,000 खाती पोस्टात आहेत, बाकीची 20,000 खाती ह्या केडीसी बँकेत, दोन्ही बँकेत आणि थोडंसं हातकणंगले बँकेत आहे. ती केडीसी बँकेत गर्दी कमी व्हावी हा उद्देश चांगला आहे, आमचा पण आहे, आम्ही त्यासाठी प्रयत्न करालोय, पत्रकार बंधूंना मी सांगतो. तर ते तिथं कसं आलंय, केडीसी बँकेमध्ये 16,000 खातीमध्ये आम्ही ज्यावेळी प्रबोधन केलं तर फक्त 1,000 लोकांनी ATM card काढलं. ATM card फक्त 1000 लोकांनी, म्हणजे लोक तयार नाही आहेत ATM card काढायला. मी ते चौकशी केली त्यांना, का तर नाही ATM card केलं की आमचा मुलगा घेतोय, आमचा नवरा घेतोय काढून, आणि ते पैसे आम्हाला लागत असतात. आम्ही आमचं भले 2 तास लागू दे, 3 तास लागू दे, आम्ही नंबरात बसणार, आम्ही आमचे पैसे काढणार. ही 90% लोकांची भावना होती तिथं, 80 ते 90% लोकांची. ATM card काढायला कोण तयार नाहीत लवकर. तरी सुद्धा आम्ही फोर्स करून काही ना जी इच्छुक आहे त्यांना करून एक 1200 पर्यंत आपण ATM card आता काढून दिलेला आहे त्यांना. तर हा एक मुद्दा तिथं आला की पोस्टामध्ये दुसरीच लोक पैसे काढायला लागली, दुसरीच लोक थोडीशी त्यांचा गैरफायदा घेऊन 65 वर्षावरील जी आहेत त्यांचा घेऊन थोडंसं त्यांना काढायचं, मग त्यात 200-400 कमिशन ठेवायचं, पैसे द्यायचं, हे जे सुरू केलं. मग म्हटलं हे थोडंसं OTP द्वारे आपल्याला हे थांबवायला लागणार. म्हणून ते संतोषींना आपण ते पण सांगितलं की OTP द्वारे ते द्यायचं ते बंद करा, तुम्ही बंद करा. त्यांनी ते सुद्धा मान्य केलंय. तर ही प्रोसिजर व्हायला आम्हाला थोडं कालावधी द्या म्हणजे सगळं करायला, हे करायला. हाय त्याचा दाखला तिथं घेत नाही, त्यामुळे काय झालंय, पैसे त्या खात्यामध्ये यायला आणि मेल्यानंतर सुद्धा OTP द्वारे त्यांचे नातेवाईक असू दे त्यांचे पैसे काढून घ्यायला. हा नंतर कुठं प्रॉब्लेम होणार नंतर. केडीसी मध्ये नाही, केडीसी मध्ये हाय दाखला घेतला जातोय आणि केडीसी मध्ये कंपल्सरी व्यवस्थितपणे पैसे दिले जातात. केडीसी मध्ये एकच प्रॉब्लेम आपल्याला की गर्दी जास्त आहे फक्त, आणि ती गर्दी आपल्याला कमी करायची आहे. त्यासाठी मी आमची कमिटी हसन मुस्लिम साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं की आम्ही जर थंब चालू करून द्या आम्हाला लवकरात लवकर.
म्हणजे साईट नंबर 102 मध्ये लाभार्थी आहेत समजा, आसानगरमध्ये लाभार्थी आहेत, तिथं थंब व्हॅन जाईल आणि तिथं थंब लावून तिथंच पट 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 लोकांना देईल. तर मला असं वाटतं की हे चालू व्हायच्या अगोदर थंब व्हॅन, आता कलेक्टरनी सुद्धा डाटा पूर्ण मागितलेला आहे सगळ्यांचा, लाभार्थ्यांचा, कुठं कुठं किती किती आहे. मला असं वाटतंय की डिजिटल इंडिया जी मोदी करल्यात की ज्यांचं आधार कार्ड ज्या बँकेला लिंक आहे तिथं डायरेक्ट पैसे, जसं PM किसानचं येतात त्या पद्धतीने पैसे हे सुद्धा येणार पुढच्या काळात. मला वाटतं ही संकल्पना 4-6 महिन्यामध्ये चालू होईल की ज्या लाभार्थ्याचं आधार कार्ड लिंक आहे त्या बँकेत तिथं पैसे, आता फक्त पैसे केडीसी बँक आणि पोस्टात येते.